खालापूर आणि खोपोली येथील अंगणवाडी केंद्रांनी रायगडमधील एकात्मिक बाल विकास नागरी प्रकल्प अंतर्गत पोषण महा कार्यक्रमाचे उद्घाटन केले. हा कार्यक्रम खालापूर येथील आदिवासी समाज हॉलमध्ये आयोजित करण्यात आला होता आणि त्याची सुरुवात पोषण महाशपथविधीने झाली. कार्यक्रमातील प्रमुख उपक्रम आणि उपस्थित मान्यवर. कार्यक्रमासाठी अनेक महत्त्वपूर्ण व्यक्ती उपस्थित होत्या. यामध्ये प्रकल्पाच्या CDPO Sunita Owhal, खालापूर नगरपंचायतीच्या अध्यक्षा रोशना मोडवे, तसेच इतर नगरसेविका लता लोते, उज्ज्वला निधी, सुनीता पाटील, मिनल पाटील आणि माजी नगराध्यक्ष शिवानीताई जंगम यांचा समावेश होता. या व्यतिरिक्त चाइल्ड असोसिएशनचे प्रकाश पवार व मिथुन गुंजाळ आणि इनरव्हील क्लबच्या क्षमा आठवले व सुवर्णा मोरे हेही उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात राजमाता जिजाऊ आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून आणि दीप प्रज्वलन करून करण्यात आली. गर्भवती मातांचे ओटीभरण. गर्भवती महिलांचा सन्मान करून त्यांचे ओटीभरण करण्यात आले. बेबी केअर किटचे वाटप. नवजात बाळांसाठी अंगणवाडी केंद्रांतर्फे बेबी केअर किटचे वाटप करण्यात आले. कन्या जन्माचे स्वागत. मुलगी जन्माला आल्याबद्दल तिचं स्वागत करून जनजागृती करण्यात आली. या कार्यक्रमात खालापूर आणि खोपोली येथील सेविका व मदतनीस उपस्थित होत्या. त्यांनी स्वागत गीत, पथनाट्य आणि पपेट शो सादर करून पोषण आणि आरोग्याबद्दल उत्तम प्रकारे जनजागृती केली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन खालापूरच्या सेविका पल्लवीताई भोईर यांनी केले, तर आभार प्रदर्शन क्षमताई साळवी यांनी केले. हा संपूर्ण कार्यक्रम मुख्य पर्यवेक्षिका रोहिणी अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली यशस्वीपणे पार पडला.
कोण कोण येणार आहे? मी येणार. सगळ्यांची तयारी झाली आहे का?
हो, झाली आहे. छान छान तयारी झाली आमची. बघा किती छान कपडे घातलेत आम्ही.
चला चला चला, आपण ना आता बसनी जाणार आहोत त्या कार्यक्रमाला.
चला, तिथं गेलं तर आपण काय करायचं आहे? शिस्त पाळायची आहे, मस्ती करायची नाही आहे आणि सगळ्यांना असं छान छान वाटेल असं शांत बसून सगळं व्यवस्थित ऐकून घ्यायचं आहे.
हो टीचर, हो टीचर.
चला, आता मी बघते कोण कोण स्वच्छ झालेलं आहे ते बघते. हा, चला दीपू, बघ किती छान कपडे घातले तू.
मस्त ना फ्रॉक छान आहे ना माझे टीचर?
हो, छान आहे तुझी. छान, तुझ्या आईने, तुझ्या मम्मीने खूप छान आवरून दिले हा तुझं. हा.
बाई, आणि केस पण विचारले बघा ना.
अरे वा.
हो मारला आणि.
हो, किती छान दिसते, सुंदरच दिसते हा तू. Very good, very good. हा विहान, तुझे बघूया आता. विहान, तू कपडे छान घातले पण नखं का वाढले तुझे?
बाई, बाई, माझी मम्मी ना कामाला गेली होती.
ऐक ना, पण ना नख ना मम्मीला सांग उद्या कापून ये.
हो बाई, हो, नक्की येईल कापून.
काय होतं माहितीये का, नख जर कापली नाही तर नाकामध्ये जी घाण असते ती पोटात जाईल आणि पोटात गेलं तर काय होईल? जंतू जातात पोटात. जंतू पोटात गेल्या तर आपल्याला विविध प्रकारचे पोटाचे आजार होतात आणि त्याच्यामुळे मग काय होतं, पोटदुखी होते, डॉक्टरकडे जावं लागतं, औषधं घ्यावी लागतात. हे जर सर्व टाळायचं असेल तर आधी काय करायचं? हात स्वच्छ धुवायचे. हात स्वच्छ धुवायचे. कसे धुवायचे? जेवणापूर्वी धुवायचे, जेवणानंतर धुवायचे, शाळेत आल्यानंतर पहिले जर आपण काय करत असेल, कुठून खेळून वगैरे आले तर काय करायचं आपल्याला? स्वच्छ हात धुवायचे आहे. त्याच्यामुळे नखं कापायचे आणि स्वच्छताला जास्त महत्त्व द्यायचं. ठीक आहे, चला आता आपण शाळेत आलेलो आहोत, कार्यक्रमाला आलेलो आहोत. आता काय झालंय, तुम्ही खेळले, दमले, आता काय करायचं आपल्याला? खाऊ खायला बसायचं आहे.
अय्या, खाऊ देणार तुम्ही आम्हाला? काय काय देणार खाऊ?
खाऊ खायला आता कसे बसणार सांगा मला तुम्ही.
नाही, आम्ही ना हात धुवून आले, नंतरच जेवायला बसणार आम्ही.
छान छान.
आम्हाला तुम्हीच सांगितलं पहिले हात धुतल्याशिवाय जेवायचेच नाही म्हणून.
आणि सगळ्यांनी रांगेमध्ये बसायचं आणि ज्यावेळेस आपल्याला खाऊ मिळेल, सगळ्यांना खाऊ मिळाल्यानंतर आपण एक श्लोक बोलायचा आहे. तो श्लोक बोलून झाला की मग सगळ्यांनी काय करायचंय? खाऊ खायला सुरुवात करायचा. खाऊ खाताना बडबड करायची नाही, कुणाला काय घ्यायचं, कुणाच्या वस्तू ओढायच्या नाही, आपल्याला दिलंय ते व्यवस्थित खायचं आहे. चला, आता थोडा वेळ सगळ्यांनी शांतपणे खाऊन घ्या. चला, खाऊ खाऊन झाला का? आता काय करणार तुम्ही सांगा मला.
हात धुवायला जाणार टीचर आम्ही.
आता आपल्याला काय स्वच्छतेविषयी तुम्हाला पहिल्यापासून जर सांगितलेलं आहे, तुम्ही छान लक्षात ठेवलंय. सगळी मुलं हुशार आहेत बरं का, रोज जे जे सांगेल ते व्यवस्थित करतात.
हो टीचर, हो टीचर.
चालेल, अशा प्रकारे जे इथे जे शिकवलेलं असतं ते घरी सुद्धा तुम्ही तुमच्या पालकांना सांगायचं, भाऊ बहीण कुणी असेल त्यांनाही सांगायचं आणि चांगल्या सवयी, बॅड हॅबिट्स आणि गुड हॅबिट्स, स्वच्छता अस्वच्छता याविषयी आपणही थोडीशी माहिती करून द्यायची. म्हणजे सगळ्यांना समजेल, अरे अंगणवाडीतली मुलं किती छान, किती सुंदर, किती छान छान शिकवले त्यांच्या बाईंनी. अशा प्रकारे हे पथनाट्य संपले असे मी जाहीर करते.